स्वागत आहे सर्वांचं आजच्या रेसिपी ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज मी काय बनवत आहे, चला तर मी तुम्हाला दाखवते. कांदे भाजून घेतले आहे, इथे गरम मसाला भाजून घेत आहे आणि हातावर होते ते माझे तांदळाचे दाणे थोडेसे ग्रेव्ही घट्ट करण्यासाठी आणि थोडी चण्याची डाळ किंवा डाळिया वगैरे असेल तर ते पण टाकू शकता तुम्ही. इथे अद्रक, लसण, सांबार, जिरं याचं वाटण करून घेतलेलं आहे मी. इकडे कांदा आणि गरम मसाला पण भाजून घेतलेला होता, त्याचं वाटण मी वेगळं करते. आता थोडं गरजेनुसार पाणी ॲड केलं आहे आणि याला पण मी वाटून घेतलं. कढई गरम झाली, तेल टाकलं आहे. मी माझ्या हिशोबाने टाकलं, तुम्हाला जसं लागते तसं तुम्ही टाका. आणि कढईत तेल गरम झालं, त्यात तेजपत्ता टाकला आहे आणि सर्वप्रथम मी याच्यामध्ये टाकून घेतला आहे लसण, जिरं, अद्रकाचं वाटण. हे सगळ्यात आधी मी छानसं असं परतून घेईन, तेल सुटतपर्यंत. छान याला तेल सुटतंय तेव्हापर्यंत मी याच्यामध्ये गरम मसाला आणि कांद्याचं जे भाजून वाटण केलं होतं ते मिक्स करून घेते. लसण जिऱ्याला तेल सुटलेलं होतं, आता हे याच्यामध्ये वाटण टाकलं आहे आणि हे एकत्र करून आता याला पण थोडा वेळ शिजू देते. याला पण छान असं तेल सुटतपर्यंत हे वाटण शिजवून घेते बघा मी. आणि एक टमाटर चिरून मी याच्यामध्ये टाकलेलं आहे मसाल्यामध्ये. 3 चम्मच मी लाल तिखट टाकलं आहे, धनिया पावडर, काळा मसाला, हळद आणि हे नमक टाकलं आहे. अंदाजाने मी माझ्या हिशोबाने टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका नमक स्वादानुसार. आणि छान असं बघा वर तेल सुटेपर्यंत, ग्रेव्हीवर तेल येतपर्यंत छान असं मी मसाला शिजवून घेतलेला आहे. पाणी पण ॲड केलं आहे मसाला शिजवण्यासाठी आणि मटण ॲड केलं याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये. आणि हे बघा शिजून तयार आहे आपलं मटण ग्रेव्ही रस्सा. बघा तर्री कशी आली झणझणीत. काळा मसाला काळा मसाला म्हणजे आपला गोडा मसालाच होता जो आपण वापरला आहे ना भाजीमध्ये, तो गोडा फक्त आणि फक्त गोडा मसाला होता. तर तर्री बघा आपल्या भाजीवर कशी आलेली आहे, काळा काळा रस्सा झालेला आहे, पूर्ण झणझणीत सावजी रेसिपी झालेली आहे बघा आपली आज. तर बघा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप करू नका. आणि आता मी पुढची तयारी दाखवणार आहे तुम्हाला, तर व्हिडिओ इथे स्किप करू नका कुणीही, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आता हा झालेला आहे आपला मटण आणि ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता याच्या पुढची मी रेसिपी तुम्हाला दाखवते. याच्या पुढे आपण काय करणार आहोत हे पण तुम्हाला दाखवते बघा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे व्हिडिओ आपला संपलेला नाही. इथे बघा पुन्हा मी कढई धुवून घेतलेली आहे, स्वच्छ तेल टाकलेलं आहे आणि कांद्याचा तडका दिलेला आहे, फोडणी दिली आहे कांद्याची. आणि हा मसाला आपण जो शिजवून घेतलेला होता त्यातलाच थोडा काढून ठेवला होता मी मसाला, कारण शिजलेलाच मसाला परत पुन्हा इथे पण शिजवावा लागतो ना, तर मग त्यासाठी मी मसाला एकत्र शिजवून घेते आणि थोडा मग वाटीमध्ये बाहेर काढून टाकते तिखट हळद मसाला टाकण्याच्या आधी. तर हे बघा इथे पण मी तिखट, लाल तिखट, काळा मसाला, हळद, नमक आणि धनिया पावडर सर्व ॲड केलेला आहे याच्यामध्ये. आणि मसाला तर आपला शिजलेलाच आहे, तर शिजवायची गरजच नाही. तर शिजलेलाच मसाला मी इथे पुन्हा फोडणीला घातलेला आहे आणि पाणी टाकलं आहे. बघा आजूबाजूला ग्रेव्ही शिजली, मसाला शिजवून आणि लाल तिखट शिजवायला थोडं मी पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही पण करा माझ्या पद्धतीने, जमलं तर तुम्हाला जसं जमेल तसं नाही, माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा एकदा, नक्की सावजी मसाल्याची टेस्ट नक्की तुम्हाला येईल बघा. सावजी मटण आणि आपल्या घरचं मटण सारखंच लागतंय, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि इथे मी हे बनवलं आहे मटण फ्राय, वेगळं बनवलेलं आहे, तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने नक्की करून बघा आणि कमेंट करा. सांबार टाकलेला आहे मी, झालं आहे आपलं मटण फ्राय रेडी झालेलं आहे. थोडं याला गरम करायचं, हलकं परतून घ्यायचं, छान मटण फ्राय तयार होतं. आणि जेवणासाठी तर आपल्याला पापड लागतंच बाबा. पापड आणि काकडी, गाजर, मुळा याशिवाय आपलं जेवणच अधुरं असतं. त्यासाठी बघा मी इथे लिज्जत पापड पण तळून घेतलेले आहेत. कोणी भाजून घेतात, पण आज आमच्याकडे पाहुणे असल्यामुळे मी तळूनच घेतलेले आहेत. सकाळी मग चालता फिरता आम्ही भाजून खात असतो. तर तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही पण करून खा. आणि आजचा बेत कसा झाला तुम्ही सांगा. सणसणीत एक नंबर मटण फ्राय आणि मटण ग्रेव्ही तयार आहे. एकीकडे पापड पण ठेवलेला आहे मी, पापड, मटण फ्राय बघा आणि ग्रेव्ही.
काकडी, गाजर सोबतीला आणि पांढरा पांढरा भात, इकडे पापड, पोळी. आणि बघा आजचा बेत कसा झाला बघा. तुम्ही नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. आणि आमच्या विदर्भातील स्पेशल मटण रस्सा करून बघा नक्की आमच्या पद्धतीने. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने करता ते तुम्ही पण तुमच्या पद्धतीने व्हिडिओ बनवा आणि आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही ज्या पद्धतीने बनवतो त्या पद्धतीने व्हिडिओ बनवला आहे आणि तो तुमच्यापर्यंत मी पोहोचवलेला आहे. तर शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्हाला आवडला तर लाईक शेअर नक्की करा.